प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारे मस्त असे चवीचे रवा बेसनाचे मोदक पाहणार आहोत. बाप्पाचा सर्वात आवडता पदार्थ म्हणजे मोदक, मग ते मोदक कोणतेही असो. सध्या सर्वांच्या घरी गणपती बाप्पा आले आहे, अशा वेळेला झटपट मोदक बनवायचे असतात बाप्पांसाठी स्पेशल असे राजेशाही मोदक, खूपच चविष्ट असे राजेशाही मोदकची रेसिपी अशी साधी सोपी म्हणजे काही मिनिटांमध्ये तयार होणारी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. राजेशाही मोदक बनविण्याकरिता या ठिकाणी सर्वात अगोदर अर्धा लिटर दूध छान असं आटून घेणार आहे. त्याकरिता तुम्ही गाईचं, म्हशीचं असं कोणतंही दूध वापरू शकता. फक्त हे आपल्याला निम्म्यापर्यंत आटून घ्यायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आता तुम्हाला तर माहीत आहे, देवाचा कोणताही नैवेद्य बनवायचं म्हटलं की संपूर्ण पदार्थ आपण शुद्धच वापरतो. इथे मी अर्धा कप साजूक तूप घेतलं आहे. यातील सुरुवातीला आपल्याला दोन चमचे तूप वापरायचं आहे. उरलेलं तूप नंतर वापरूया. तूप हलकं गरम झालं, आता टाकूया काही ड्रायफ्रूट्स, कारण आपण हे राजेशाही पद्धतीचे मोदक बनवत आहे. तुमच्याकडे जेवढे काही ड्रायफ्रूट्स असेल ते तुम्ही वापरू शकता. सुरुवातीला मी वापरत आहे दोन चमचे खवलेलं ओलं नारळ. हे हलकंसं परतवून घ्यायचं आहे. यातील मॉइश्चर हलकंसं कमी व्हायला हवं, ज्यामुळे मोदक पंधरा ते वीस दिवसांकरिता आरामात टिकतील. तर बघा, आपलं खोबरं व्यवस्थित परतून झालं आहे. आता यामध्ये उरलेले संपूर्ण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ. यामध्ये मी बदाम, काजू, पिस्ता, टरबूजाची बी म्हणजेच मगजबी, भोपळ्याची बी, त्याचसोबत खसखस घेतली आहे. संपूर्ण हे साहित्य देखील आपल्याला सेम पद्धतीने खमंग असं परतून घ्यायचं आहे. यातील पूर्णतः मॉइश्चर रिलीज व्हायला हवं किंवा नाहीसं व्हायला हवं. तर बघा, हे संपूर्ण साहित्यसुद्धा व्यवस्थित परतून झालं आहे. ते एका ताटामध्ये थंड होण्याकरिता काढून घेते. इकडे बघा, आपल्या दुधाला छान अशी उकळी आली आहे. हलकंसं दूध आटल्यासारखं दिसत आहे, कमी झालंय. आता यामध्ये टाकूया साखर. तर आपल्याला अर्धा लिटर दुधाकरिता पाऊण कप साखर टाकायची आहे. साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. एका कपाला थोडीशी कमी साखर टाकली. आता या दुधामध्ये व्यवस्थित अशी विरघळून घेऊया आणि पुन्हा थोडा वेळ हे दूध आटून घेऊया. अर्धा लिटर दुधामध्ये दोन कप दूध भरतं. तर हे आपल्याला एकच कप करायचं आहे, म्हणजे निम्म्यापर्यंत आटून घ्यायचं आहे. दूध आटतंय तोपर्यंत आपण पुढील तयारी करूया. त्याकरिता कढईमध्ये उरलेलं संपूर्ण तूप टाकलं. तुपाचं प्रमाण आवडीनुसार थोडंफार कमी केलं तरी देखील चालू शकते. आता टाकूया अर्धा कप बारीक रवा. जेव्हा तूप हलकंसं गरम झालेलं असेल त्यावेळेला रवा टाका, यामुळे तो आतपर्यंत व्यवस्थित असा शिजला जातो, छान असा फुलतो. ज्यामुळे तुम्हाला जर कमी प्रमाणात तूप वापरायचं असेल तरी देखील या मोदकांना छान असा सुगंध येईल. तर बघा, काही वेळानंतर हे मिश्रण या पद्धतीचं फसफसल्यासारखं दिसत आहे. यावरूनच समजायचं आपला रवा आतपर्यंत व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. आता टाकूया अर्धाच कप बेसन पीठ. ज्या कपाने मी रवा मोजून घेतला त्याच कपाने हे बेसन पीठ देखील घेतलं आहे. हे देखील खमंग छान असा सुगंध सुटेपर्यंत आणि कढईपासून वेगळं सुटेपर्यंत भाजून घेते. जसजसं हे बेसन पीठ भाजायला लागतं तसतसं फुलण्याकरिता सुरुवात होते, फसफसतं. त्यावेळेला समजायचं हे परफेक्ट असं भाजल्या गेलं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. तर बघा, काही वेळानंतर हे मिश्रण अशा पद्धतीचं तयार झालं आहे. याचा हलकासा रंग बदलला आहे आणि छान असं फसफसल्यासारखं दिसत आहे. जसं आपलं डोस्याचं मिश्रण असतं ना फसफसलेलं, अगदी सेम पद्धतीचं दिसतंय. त्यावेळेला यामध्ये टाकूया आटून घेतलेलं हे दूध. तर दूध बघा, मी निम्म्यापर्यंत आटून घेतलं. दूधही आपलं गरमच आहे आणि मिश्रणही गरमच आहे, त्यामुळे बघा हे मिश्रण आणखी जास्त फुलल्यासारखं दिसायला लागलंय. यामुळे ते आतपर्यंत छान असं खमंग भाजलं जातं. याला एक वेगळ्याच प्रकारची टेस्ट येते, छान अशी हलकीशी जाळी पडते. यामुळे तयार होणारे मोदक देखील खुसखुशीत तयार होतात. तर बघा, काही वेळानंतर आपल्याला हे मिश्रण याच पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. शिजल्यानंतर याचा रंगही बदलतो आणि त्याचसोबत मिश्रण कढईमधून वेगळे सुटायला लागतं. या मिश्रणापासून तुम्ही फक्त मोदकच नाही तर लाडू, बर्फी असे वेगवेगळे पदार्थ देखील बनवू शकता. तर बघा, साधारणतः सात ते आठ मिनिटांपर्यंत हे मिश्रण शिजवून घेतल्यानंतर याला किती छान रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. संपूर्ण मिश्रण व्यवस्थित असं घट्टसर दिसत आहे. याचा प्रत्येक दाणा आणि दाणा फुलला गेलेला आहे. आता यामध्ये हे भाजून घेतलेले संपूर्ण ड्रायफ्रूट्स टाकूया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आपलं मोदकांकरिता मिश्रण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता हे हलकंसं थंड होण्याकरिता एका ताटामध्ये काढून घेऊया. मिश्रण हलकंसं थंड झालं की यामध्ये वेलची पूड टाकून घेऊ. त्यानंतर चेरी किंवा टुटी फ्रुटी जी दिसायला छान दिसेल ते टाकून घेऊ आणि याला छान राजेशाही लूक येईल. लहान मुलांना देखील खूपच आवडेल. संपूर्ण साहित्य पुन्हा असं मिक्स करून घेऊया. परफेक्ट व्यवस्थित असं आपलं मिश्रण तयार झालं आहे. लगेचच याचे मोदक बनवायला घेऊया. मिश्रण पूर्णपणे थंड नाही करायचं आहे, थोडं थंड झालं की मोदक बनवायला घ्यायचे आहे. त्याकरिता मी अशा पद्धतीचा साच्याचा वापर करणार आहे. मिश्रण तुपामध्येच तयार करून घेतलेलं असल्यामुळे साच्याला तूप नाही लावलं तरी देखील चालणार आहे. आता यामध्ये हे मिश्रण व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे. या पद्धतीचे साचे तुम्हाला भांड्याच्या दुकानात किंवा मग मार्केटमध्ये देखील सहजतेने उपलब्ध होतील, ते तुम्ही आवर्जून आणा. यामुळे मोदक फार पटापट तयार होतात. तर बघा, अगदी छान असं प्रेस करून आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे, ज्यामुळे संपूर्ण मोदक एकसारख्या आकाराचा छान असा तयार होतो. आता मोदकाचा साचा खोलूया आणि बघा किती मस्त जबरदस्त आपला हा मोदक तयार झालेला आहे. किती छान दिसत आहे, रंग पण छान आलेला आहे. आपण यामध्ये कुठलाही आर्टिफिशियल रंग न वापरता देखील यामध्ये वापरलेले साहित्य, ड्रायफ्रूट्स यामुळे या मोदकांना वेगळाच राजेशाही थाट येतो. तो खाताना देखील प्रत्येक कणाकणामध्ये आपल्याला जाणवतो. तर त्यामुळे तुम्ही यावर्षी गणपती बाप्पांसाठी असे राजेशाही मोदक नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला हे नक्की आवडणार आहे. त्याशिवाय गणपती बाप्पांनासुद्धा आवडणार आहे. या अगोदर पण आपण दोन तीन प्रकारचे मोदक दाखविले आहे, ते बघितले नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की बघा. आता हा तयार झालेला मोदक आपण बघूया किती एकसारखा व्यवस्थित तयार झाला आहे. फोडूनही दाखवते, आतूनही खूपच छान असा खुसखुशीत. त्यामुळे तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.